आता काय आहे की गृहमंत्र्यांच्यावर माजी गृहमंत्र्यांचे गंभीर आरोप केलेले आहेत, ते तुम्ही सगळ्यांनी ऐकलेले. म्हणजे शर्मेनं मान खाली घालावी अशा प्रकारची महाराष्ट्रात आज परिस्थिती आहे. एक जबाबदार माणसं आपल्या प्रतिस्पर्धावर बलात्काराचे, खुनाचे खटले, तुम्ही खोटे खटले टाका असं म्हटलं जातंय. खरी परिस्थिती काय माहिती नाही, पण एका जबाबदार माजी गृहमंत्र्यांनी जाहीर आरोप केलेले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था ते न बोललेलं बरं. मला वाटतं लोकांनीच आता निर्णय घ्यावा लागेल की तुम्हाला हे सरकार आणखी किती दिवस चालू ठेवायचं. परंतु एक गोष्ट आहे की अनिल देशमुखांच्यावर ईडीनं धाडी टाकल्या, त्यांना वर्ष सव्वा वर्ष तुरुंगात टाकलं होतं आणि स्वाभाविक जो माणूस तुरुंगात असेल त्याला आपण तुरुंगातून बाहेर जावं असं वाटतं. आणि त्याकरता जर उच्चपदस्थ लोकांनी काही प्रस्ताव दिले की तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर तुम्ही मग आमचं हे काम करा, म्हणजे इतकं निंदनीय आहे. आणि हे फक्त जी पात्रांची तुम्ही नाव घेतली, कोणी कोणी आरोप केले, काय काय केले, त्यापेक्षा मला वाटतं नरेंद्र मोदींनी कुठं आणून ठेवलंय हा देश याचा विचार करावा लागेल. कारण महाराष्ट्रात जे काही सत्तांतर घडलं ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींच्या आशीर्वादाने घडलेले लक्षात ठेवा. ते काही खाली एकनाथ शिंदे यांच्या पातळीवर आणि देवेंद्रच्या पातळीवर झालं असं नाही. सबंध बीजेपीची देशातील सत्ता, गुजरात सरकार असेल, आसाम सरकार असेल, गोवा सरकार असेल, गुप्तहेर संस्था असेल, सगळी यंत्रणा वापरली गेली आणि हा भ्रष्टाचार केला गेला. तर त्यामुळं न खाऊंगा न खाने दूंगा हे लोक विसरले असतील तर मग दुर्दैव आहे, शोकांतिका आहे.